नमस्ते, Smita's Galleyमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण अळूची वडी करणार आहोत, पण ती वेगळ्या पद्धतीने, रोल करून नाही करणार किंवा गुंडाळी करून नाही करणार, तर खारीसारखी भरपूर त्याला लेअर सुटलेले अशी अळूची वडी तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे दोन वाट्या बेसन घेतलं आहे, त्यात अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालूया आणि इथे मी दोन मोठे चमचे पांढरे तीळ घेतले ते घालूया. दोन तीन चमचे आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीची पेस्ट केली ती घालूया. पाव चमचा हळद, पाव चमचा लाल मसाला, पाव चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर कलरसाठी घालणार आहोत आपण, पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा गरम मसाला घालणार आहोत. इथे मी चिंच आणि गुळाची चटणी करून घेतली आहे, ती पाव वाटी घेतली आहे, ती आपण त्याच्यामध्ये घालूया. चवीनुसार मीठ घालूया आणि आधी हे साहित्य आपण सगळं मसाले हाताने मिक्स करून घेऊया. व्यवस्थित हाताने कोरडे सगळे पीठ आणि मसाले मिक्स करून घ्यायचे आणि नंतर त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून त्याचं सैलसर असं पीठ तयार करून घ्यायचं. जास्त पातळ करायचं नाही किंवा जास्त घट्ट करायचं नाही, असं मीडियम साईजचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. ते आपण आता बाजूला ठेवूया आणि पुढची प्रोसेस बघूया. इथे मी अळूची पानं घेतलीत आठ मीडियम साईजची, स्वच्छ धुवून पुसून त्याच्या शिरा काढून टाकलेल्या आहेत. अशी आपण वडी आता तयार करायला घेऊया. ज्या चाळणीमध्ये आपण वाफवणार आहोत वडी, त्या चाळणीमध्ये पान घ्यायचं एक, जशी आपण अळूवडी लावतो तशीच पानं घ्यायची. असं पान लावायचं व्यवस्थित आणि त्याच्यावरती पीठ लावायचं. पीठ पण पातळ लावायचं, जास्त घट्ट लावायचं नाही, कारण ते पीठ चण्याचं शिजलं की जाड होतं आणि मग ती वडी खाताना पिठासारखी लागते, त्याच्यात अळूच्या पानांची टेस्ट येत नाही. म्हणून एकदम पातळ असा थर लावायचा पिठाचा. वरच्या साईडनी पण पान असं फोल्ड करायचं आणि त्याच्यावरती पण पीठ लावून घ्यायचं. व्यवस्थित पातळ असं पीठ लावायचं दोन्ही बाजूला आणि टोकाकडे पण टोक थोडं चाळणीच्या लेवलला फोल्ड करायचं आणि त्याच्यावरती पण पीठ लावून घ्यायचं. असं व्यवस्थित पीठ लावायचं. त्याच्यावरती आपण आता दुसरं पान लावूया. जशी अळूवडीला आपण पानं लावतो उलटसुलट, तशीच ही पण पानं लावून घ्यायची. याला पण आपण वरती पातळ असा पिठाचा थर लावून घेऊया. मी आठ पानं घेतलेली आहेत. अशी मी आता आठही पानं एकमेकांवरती ठेवून व्यवस्थित पसरवून घेते. अशी आपली आठही पानं मी व्यवस्थित पीठ लावून घेतलेली आहेत. वरून पण छान पीठ लावलं आहे सगळीकडून. आता ही आपण पंधरा मिनिटांसाठी वाफवून घेणार आहोत. गॅसवर मी कढईमध्ये पाणी ठेवलं आहे, त्याच्यावरती ही चाळण ठेवूया आणि पंधरा मिनटं वाफवून घेऊया. पंधरा मिनटानंतर थंड झाली आहे चाळणी. तुम्ही बघू शकताय वडी साईडनी चांगली सुटलेली आहे आपणच. आता ती आपण हाताने काढून घेऊया. छान अशी वडी भाकरीसारखी तयार झालेली आहे. ते आपण आता चॉपिंग बोर्डवरती काढून घेऊया आणि ती व्यवस्थित आधी आपण कट करून घेऊया. मी अशी उभी आधी कापून घेते. सगळीकडून अशा उभ्या पट्ट्या आपण कापून घेणार आहोत आणि नंतर ती आडवी करून आपण कापून घ्यायची. बाजूनी थोडंसं कट करायचं म्हणजे त्याचे चौकोनी चांगले तुकडे पडतात. आता आपण त्याचे चौकोनी असे तुकडे करून घेऊया. तुम्हाला हव्यात त्या आकाराच्या लहान मोठ्या अशा तुम्ही तुकडे करू शकता. असे आपण सगळ्या वडीचे तुकडे आधी करून घेऊया. खूप टेस्टी होतात आणि पदर सुटल्यावरती बघायलासुद्धा खूप छान वाटतात. तुम्हाला मी एक वडी दाखवते. इथे आत्ताच तुम्ही बघू शकताय मस्त त्याला लेअर पडलेले आहेत, खारीसारखीच झालेली आहे आणि तेलामध्ये तळली की ती आणखीन त्याचे पदर एकदम सुट्टे सुट्टे होतात. गॅसवर पॅनमध्ये तेल तापत ठेवले, तेल छान तापले, त्यात आपण आता वड्या तळून घेऊया. एका वेळेस जास्त वड्या टाकायच्या नाही, नाहीतर तळताना किंवा मग हलवताना त्या वड्या तुटतात, म्हणून थोड्याशा टाकायच्या आणि व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या. अशा मी थोड्याशा वड्या याच्यात टाकलेल्या आहेत आणि त्या आपण आता उलट सुलट उलट सुलट हलवत राहून व्यवस्थित अशा खरपूस अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय तळतानाच वड्यांचे लेअर कसे सुटलेले आहेत, खारीसारखी वडी दिसते आपली. अशा आता आपल्या वड्या कुरकुरीत तळून झालेल्या आहेत, त्या आपण आता टिश्यू पेपरवरती काढून घेऊया. आता मी सगळ्या वड्या अशाच तळून घेते. अशाच वड्या तुम्ही पण करा.
तुम्ही बघू शकताय मस्त अशा आतपर्यंत वडी शेकलेली आहे. तुम्हाला मी दाखवते. हे बघा, जसे खारीला पदर सुटतात तशी आपली वडी तयार झालेली आहे. अशाच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर मैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.